बघ ए दादा, सुरमई अशी करा, अशी बघायची तर सुरमई
हा, सुरमई बोट टाकून नाही, अशी वरवरून बघायची. कशी सुरमई? तीनशे रुपये किलो. ताई, मच्छी दर तर किती देता तुम्ही किलोचं? तीस तीस रुपये. नमस्ते मित्रांनो, मी आलो आहे करंजा जेटीला मच्छी घेण्यासाठी. मी दिनेश आणि धीरज आलेलो आहे. आम्ही आज मच्छी घेण्यासाठी चला बरं करंजा जेटीला जाऊ. ही जेटी आहे, चला आपण मच्छी घ्यायला जाऊ. अशी ताम कशी?
पाचशे रुपये पाव.
पाचशे रुपये. कशी सुरमई? तीनशे रुपये किलो. एक किलो सुरमई दोनशे रुपयाला घेतली आपण. एक किलोची सुरमई आपण दोनशे रुपयाला घेतलेली आहे. आणि ताम जी आहे ती ताम घेतलेली आहे आपण किती? ए ताम कितीला घेतली धीरज?
ताम तीनशे रुपये किलो.
किती पडली आपल्याला ती? साडेचार किलो.
आपल्याला पडली ताई दिली आपल्याला.
अशी ती ताम किती किलो पडली?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो. आपली किती साडेचार किलो झाली ना?
पाच किलोला थोडी कमी.
पाच किलो म्हणजे चार किलो सातशे.
हा,
चार किलो सातशेची ताम होती, आपल्याला तीनशे रुपये किलो दिली जाईल. बघा तुम्ही मोरा जेटीवर आले तर स्वस्तच भेटते आपल्याकडे. सॉरी, करंजा जेटी. आपल्याकडे किती महाग आहे तुम्हाला माहितीच आहे पनवेलमध्ये. ठीक आहे, इथून जातात त्यांना ट्रॅव्हलिंग वगैरे पडतो, त्याच्यामुळे ते महाग विकतात. पण या तुम्ही मोरा जेटीला मच्छी स्वस्तच आहे. आज आम्ही घेतलेले आहेत, सुरमई पण घेतलेले आहे, स्वस्तच मच्छी आहे. इकडे बघ,
पुणे बघ ए दादा, सुरमई अशी करा, अशी बघायची तर सुरमई.
हा सुरमई बोट टाकून नाही, अशी वरवरून बघायची. चला आता मच्छी कापू आपण. तर मच्छी घेऊन आलो इथं, आम्ही कापायला आलेलो आहे.
तुम्ही सांगला आता.
आम्ही मासा घेतलेला आहे ताम.
इकडे आम्ही सुरमई पण घेतलेली आहे. आणि इकडे बघ धीरजनी आणि दिनेशनी. धीरज एवढी मच्छी कोणला?
घरी आमच्या घरी माणसं खूप आहेत ना.
घरी खूप माणसं आहेत धीरजच्या, म्हणून त्याने घेतलेली आहे. इकडे बघा सस्ता घेतलेला आहे आणि सुरमई पण आहे.
पहिला तोरला आणि आता दोन.
आणि इथे तांबीम कापून झालेली आहे आमची. खरंच मित्रांनो इथे मच्छी स्वस्त आहे. ही मिनी घेतलेली आहे मित्रांनो. धीरजनी जी मच्छी घेतली बघा, तुम्ही बघू शकता किती मच्छी घेतली, खूप मच्छी घेतली. तो आज इकडे आलाय ना, मच्छी खूप घेऊन झालाय घरी.
चालला महिन्याची बच्ची घेऊन.
मित्रांनो तुम्ही सुद्धा करंजा जेटीला या, मच्छी स्वस्त आहे, फक्त आपल्याला लांब पडते पनवेल चिंचपाड्यावरून. ताई मच्छी दर किती देता तुम्ही किलोचं? तीस तीस रुपये. आपले पनवेलला मात्र मच्छी दर वीस रुपये घेतात, इकडं तीस रुपये घेतात. ठीक आहे, कुठेतरी मार्जिन त्यांना आहे. मच्छी दर तर वेगळा आहे.
आम्ही चिकार चिकार मच्छी असली ना मग वीस घेत.
मग ठीक आहे,
मांडवा बिंडवाची ऑर्डर असली वीस रुपये घेत.
चला. म्हणजे मोठ्या मोठ्या ऑर्डर असले तर वीस रुपये घेतात, तोडण्याला पण मेहनत आहे त्यांना, हरकत नाही.
पंचवीस घेता, एकदमच चिकार असली तर वीस घेतो.
मग ठीक आहे, मग आमची पण चिकार झाली,
आता सकाळी आम्ही कापली चाळीस किलो मांडवाचा सकलं वीसशे काप.
वीसशे दिले. इकडे बघा बोटिंग पण आलेले आहेत.
आता बरोबर आहे.
म्हणजे आता रिटर्न, हे आता बोटी रिटर्न चालल्या ना,
आता जाते बर्फा भरून बाहेर जाते फिशिंग. काय आहे ब्लॉग?
आता फिशिंग करायला जातील.
ब्लॉगचं नाव काय आहे?
Vijay Keni triple eight seven.
Like करू दादाना, लाईक शेअर करा.
परत बोला.
दादाना लाईक शेअर करा आणि मच्छी आमच्याकडे कापायला या.
चालेल नक्की, प्रत्येक वेळेस आम्ही इथेच येऊ. माझे मित्र आहे कोली म्हणून, त्यांच्याकडे मी इथे सतत येतो. ही दिनेशनी सुरमई घेतलेली आहे,
आणि आपली याची वेगळी तेव्हा.
थोडंसं पैसे पण दिले आणि आता आम्ही निघणार मित्रांनो. हा बर्फ आलेला आहे मच्छी ठेवण्यासाठी, डायरेक्ट पॅक बर्फ आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि या बोटिंग येतात त्याच्यातूनच मच्छी येतो. तर मच्छीसाठी कॅरेट आलेले ते. चला मित्रांनो आम्ही आता निघालेलो आहोत. तुम्हाला जर आमचा करंजा मच्छीचा व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.